नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण नगर जिल्ह्यातील शिर्डी या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या शिर्डी विधानसभा मतदारसंघात नगर जिल्ह्यातील राहता तालुका आणि संगमनेर तालुक्यातील आश्वी, त्याचबरोबर राहता आणि शिर्डी नगरपालिका या क्षेत्राचा समावेश होतो. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या शिर्डी विधानसभा मतदारसंघास 218 क्रमांक दिलेला आहे. आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की नगर जिल्ह्यात एकूण 12 विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी 6 विधानसभा मतदारसंघ हे नगर लोकसभा मतदारसंघांतर्गत, तर 6 विधानसभा मतदारसंघ हे शिर्डी लोकसभा मतदारसंघांतर्गत येतात आणि हा शिर्डी विधानसभा मतदारसंघ देखील या शिर्डी लोकसभा मतदारसंघांतर्गत येतो. या शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण इथं ॲरोच्या माध्यमातून हा शिर्डी विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या शिर्डी विधानसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार राधाकृष्ण विखे पाटील यांचा विजय झाला होता. त्यांना 1,32,316 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे काँग्रेसचे सुरेश थोरात यांना 45,292 मते मिळाली होती. अशा प्रकारे 87,024 मताच्या मताधिक्याने राधाकृष्ण विखे पाटील हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. 1995 पासून राधाकृष्ण विखे पाटील हे आमदार विधानसभा सदस्य म्हणून निवडून येत आहेत आणि मागील निवडणुकीमध्ये 2019च्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी काँग्रेस पक्ष सोडून भाजप पक्षामध्ये प्रवेश करून भाजपकडून उमेदवारी मिळवून या मतदारसंघातून विजय मिळवला. 1995 पासून ते सतत विधानसभा सदस्य म्हणून प्रतिनिधित्व करत आहेत. आता 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत.
2014ची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना सर्व प्रमुख पक्ष स्वतंत्र निवडणूक लढले होते आणि या 2014च्या निवडणुकीत देखील या मतदारसंघातून काँग्रेसकडून राधाकृष्ण विखे पाटील हे विजयी झाले होते आणि त्यांनी शिवसेनेचे अभय पाटील यांचा पराभव केला होता. भाजपच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची आणि बहुजन समाज पार्टीच्या उमेदवाराला पाचव्या क्रमांकाची मतं या मतदारसंघातून 2014च्या विधानसभा निवडणुकीत मिळाली होती. 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप, शिवसेना यांची युती होती. राधाकृष्ण विखे पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्या कारणाने युतीकडून ही जागा भाजपला तर आघाडीकडून ही जागा काँग्रेसला सोडण्यात आली होती आणि या निवडणुकीत राधाकृष्ण विखे पाटील यांनी काँग्रेसचे सुरेश थोरात यांचा पराभव केला होता. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची मतं तर नोटाला चौथ्या क्रमांकाची मतं मिळाली होती. येणाऱ्या 2024च्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात तसेच महाराष्ट्रात महाविकास आघाडी आणि महायुती कायम राहते की 2014 प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतात, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. आणि अलीकडेच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला मोठ्या प्रमाणात यश मिळाल्या कारणाने महाविकास आघाडी कायम राहण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर महायुती देखील कायम राहील, परंतु जागा वाटपाच्या कारणावरून जर समजा सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढले तर 2014 प्रमाणे पुन्हा या मतदारसंघामध्ये परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.